लग्न साधे केले तरी पोरं होतात किडा येऊ देऊ नका पैसा अंगातली ताकद जपून वापरा आणि खिशातला पैसा जपून वापरा मुलीच्या लग्नाला फाटाके चाळीस हजाराची आणि नवरदेव बायराय ठरा <rium Stallion> <bicycles Muss cam> <smallization> ते नवरदेव उडी आणायचे त्याला वाटलं शांतबाई आली काय या काय काय शेत गाला पैसे घालता लग्नातले सत्कार ए शेतकऱ्याच्या घरातलं सगळं गेलंय शेतकऱ्यांनी यावर्षी लग्न सरा लग्नाचे फेटे बंद करा आणि दहावीच्या दोन मुलांची फी भरा सत्कार बंद करा लग्न साधे केले तरी पोरं होतात किडा येऊ देऊ नका पैशाचा अत्यंत साधेपणानं आणि अत्यंत कमी पैशामध्ये साखरपुडा पार पाडलेला आहे तो निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांनी संगमनेरीतील वसंत लॉन्समध्ये त्यांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि चिरंजीव साहिल यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम झाला आणि तो अत्यंत साध्या समारंभात पार पडला अत्यंत कमी खर्चात हा साखरपुडा पार पडलेला आहे कारण समाज प्रबोधनकार सातत्याने सांगतात अत्यंत कमी पैशात लग्न करा कमी पैशात लग्न केलं लग तरी मुलं होतात त्यामुळं निवृत्ती महाराज इंदुरकरांनी हा त्यांच्याही स्वतःच्या जीवनात त्याचा आदर्श घालून दिलेला आहे हा भा साखरपुडा